मैं हूं आपका किरण, मैं हूं ब्लॉगर किरण और आप हो मेरे प्यारे प्यारे, हाँ आप हो मेरे प्यारे. सो मैं आज अभी मक्का कैसे बनाने का वो दिखाऊंगा. तो चलो गाइस बनाते हैं आपला मक्का. तर आपल्याकडे सध्या एकच मक्का आहे. तर आता सध्या माझ्याकडे कोणी कॅमेरामॅन पण नाही आणि स्टँड पण नाही आहे. तर अगोदर आपण हे काढून घेऊ आणि हे मोबाईलला, म्हणजे माझ्याकडे मोबाईल आहे तर मोबाईलला कुठेतरी सेटअप करू. ओके, आता हे इकडे डबे आहेत, ते इकडे ठेवावं लागेल. तर माझ्याकडे काही कॅमेरा वगैरे स्टँड वगैरे नाही, तर आता मी ठेवतो, थोडं ॲडजस्टमेंट करतो. ओके, आता चेक करावं लागेल कसं दिसते की नाही. ओके गाईस, तर आपला कॅमेरा सेटअप झालेला आहे आणि हा मक्का आहे. तर आता आपण हे सध्या वरचं जे हे आहे सालपट ते आपण काढून घेऊ. आणि हे बघा आपण काढून घेतलेलं आहे. हे आपण शेवटला तोडणार, आपल्याला असं पकडून भाजायला मदत होईल ना थोडं. तर आपण ह्याच्यावर काय माती वगैरे उडलेली असते ना, तर थोडंसं आपण वॉश करून घेऊ. ओके ओके आणि त्याच्यासाठी आपण ही घेतलेली आहे, ह्याच्यावर आपण मका ठेवणार तर वरतीच राहणार. ओके, तर थोडंसं वरती राहील. ओके, मका ठेवलेला आहे आणि आता आपला कॅमेरा थोडंसं जवळ घेऊ. ओके, हा आणि आपला मक्का वरती हे असं एकदम थोडंसं स्लो गॅस ठेवू आपण याप्रमाणे. बघा, तर आता आपला मक्का रेडी होत आहे. बघा आवाज पण खूप जोरात येत आहे. सध्या झालेला आहे. आणि वरती जे ब्लॅक सारखं दिसत आहे ते आपण वरतू वरून काढून घेणार आहोत सुरीने. ओके, तर सध्या आपला मक्का जो आहे तो बनवून रेडी झालेला आहे. आपण आता गॅस बंद करून घेऊ. ओके, तर हे बघा छान असं भाजून झालेला आहे, <laughs> मस्त आहे झालेला आहे. वास पण खूप चांगला येतो, एकदम टेस्टी. तर आता आपण ह्याच्या वरचं जे ब्लॅक ब्लॅक आहे हे सुरीने काढून घेऊ. ओके, त्याच्यानंतर पुढची प्रोसिजर मी दाखवतो तुम्हाला. मोबाईल ठेवा कुठे ठेवायचे ते समजत नाही, परत त्या ठिकाणीच ठेवावं लागेल आपल्याला. तुम्हाला दिसणार की नाही दिसणार काय माहिती.
ओके, तर आपला कॅमेरा सेटअप झालेला आहे आणि आपला चाकू आणि असं हे बघा, दिसत असेल की नाही मी तुम्हाला असं हे बघा, हे असं करायचं, हे वरचे आहे ते चाकूने काढून घ्यायचं. कॅमेरामॅन इधर आइए और अपना ये नमक का डिब्बा अभी मैं खोल भी नहीं पाऊंगा गाइस, तो ये अपना नमक का डब्बा और ये थोड़ा सा नमक, तर थोडंसं मिरची पावडर घेऊ आपण याच्यावर, मजा येईल. तर आपला लिंबू ह्याच्यावर असं असं करून घ्यायचं. ओके, हे बघा हे झालेलं आहे आणि असं. तर हे बघा गाईस, तर आपला आता बनवून रेडी झालेला आहे बघा. ओके, तर गाईस आपला मक्का भाजून रेडी झालेला आहे. तर बाहेर पाऊस पण खूप चालू आहे, तर असे पावसात तुम्हाला जर गरम गरम मक्का दिला तर खायला तुम्हाला नक्की आवडेल, मला माहिती आहे तुम्हाला पण आवडेल. तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा ही recipe. recipe नाही सांगू शकणार, सिम्पल आहे ते, तरी पण तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तर आजचा व्हिडिओ बस एवढाच, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Okay, bye bye.